जरा विचाराल.
साईटवर विरोध झाला तिथे मागच्या वेळेला गेलो होतो मी चालत. एक ब्रिज आहे आणि तिथून तिथे विरोध झाला म्हणून लोकांनी, स्थानिक लोकांनी दाखवलं असेल तर मी त्यांना तुमचं म्हणणं घ्यावा आणि लोकांचं ते म्हणणं असेल आपण घ्यायला लावू, पैसे उपलब्ध करू.
दादा,
कोकणासाठी, या दोन्ही जिल्ह्यासाठी विकास आणि समस्या दूर करण्यासाठी फंड कमी पडणार नाही.
दादा, तुमच्या वक्तव्यातून असं येतं की बेरोजगारांना रोजगार मिळावेत, व्यवसाय हवेत. बारसू रिफायनरीबद्दल तुमचं मत काय आता?
हा,
बारसू रिफायनरीबद्दल मत काय तुमचं आता?
मग ते व्हावी व्हावी आणि मी मदत करणार. माझं पुरी साहेबांशी बोलणं झालं आहे, संबंधित मंत्र्यांशी. त्यांनी सांगितलं आहे की तिथे जर अडचण होणार नसेल तर मी त्या कंपनीशी बोलेन आणि त्यांनी कन्सेंट दिल्यावर ते आपल्याला परवानगी देतील आणि तेव्हा मी उभा राहणार.
दादा, कंपनीने माघार घेतल्याची चर्चा आहे.
ऐकून घ्या, म्हणूनच सांगतो, पुरी साहेब परत बोलतील त्यांच्याशी. या वातावरण घेतली होती, त्यांना परत विश्वास देतील की तुम्ही की बुवा आता असं काय होणार नाही, आम्ही सगळी तुम्हाला आवश्यक प्रोटेक्शन देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही पोलीस आणि स्थानिक लोक मदत करू.
दादा, इंडस्ट्रीशी कनेक्टेड तुम्ही मगाशी एक आणखी आग्रहाने मुद्दा मांडला किंवा आपले ते तीन इंडस्ट्री आहेत, म्हणजे इथली खिर्डी MIDC ती इंजिनिअरिंग झोन आहे, जसं लोटे केमिकल झोन आहे आणि परत गाणे खडपोलीला आहे. वर कोको कोला प्रोजेक्ट येतो आहे म्हणजे, परंतु इथे बरीच वर्ष हा जो इंजिनिअरिंग झोन आहे तो डेव्हलप झालेला नाही. त्या त्या दृष्टीने जरा काही मध्ये बैठक किंवा अशा पद्धतीने झालं इथेच तुम्ही जे बैठक.
नाही, मी तुम्हाला एक सांगू ना, मध्ये खासदार झालो, पावसाळा सुरू झाला, हेवी रेन वगैरे, आत्ता या 2-4 दिवसात थोडा कमी झाला आहे.
नितेश राणेचा विचारू काय?
या संबंधी हे प्रोजेक्टला मी भेट देईन, प्रोजेक्टची माहिती घेईन MIDCची, आणि तिथे इंजिनिअरिंग कारखाने येणार असतील तर एक पियुष गोयल, उदय सामंत यांना सांगून जे कारखाने वेटिंग लिस्टवर आहेत त्यांना आपण भेटू, मी भेटेन व या तुम्हाला काय पाहिजे मदत करू.
तो चिडेल ना पण.
काही लोकांना फायनान्स, काही लोकांना जागा आणि तिसरी गोष्ट त्यांना सरकारची सवलत, या तीन गोष्टी लागतात कारखान्यांना. मी त्याच्यात जे येऊ घातलेले आहेत त्यांना मी तिन्ही गोष्टी सहकार्य करू शकतो.
नाही, पण दादा, तुम्ही हे उद्योगमंत्री असताना घोषणा केली होती, अनेक लोकांनी प्लॉट अडकवून ठेवलेत, केवळ वापरत नाही, ते परत काढून ते ह्यांना गरज आहे त्यांना देऊ म्हणून.
नाही नाही, ऐकून घ्या, नोटिसा दिल्या, काही लोकांनी एसटी वेळ मागितला अजून, कारण काय एक पिरियड असतो की एवढ्या 3 वर्षात तुम्ही डेव्हलप नाही केलं तर सरकार परत घेईल. तर परत घेताना तेवढ्यात त्यांच्यामध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये अनेक समस्या आल्या, तो काळ आपण वगळला, ती 2-2.5 वर्ष त्यातून वगळल्यामुळे त्यांना ती सवलत मिळाली.
मशिदीमध्ये घुसून मारू ना? विचारू.
ओके.